नमस्कार मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यात पौड येथे चांद शेख हा एकोणीस वर्षाचा सज्ञान पुरुष तिथल्या स्थानिक मंदिरामध्ये, नागेश्वराच्या मंदिरामध्ये घुसला, आतून कडी लावली आणि तिथे भगवान शंकरांच्या पिंडीवर लघवी केली. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर या पिंडीमागे पार्वती मातेचा, अन्नपूर्णा देवीचा फोटो होता. तो फोटो पाडून त्या फोटोबरोबर दुष्कृत्य केलं. म्हणजे आपली कल्पनाशक्ती पण धजावत नाही अशा गोष्टींचा विचार करायला, पण ही गोष्ट घडली. ही गोष्ट सी सी टी व्हीवर कैद झाली. कदाचित ती सी सी टी व्हीत रेकॉर्ड व्हावी या उद्देशानेच ती केली होती. आणि ती केल्यावर त्या चांद शेखचे वडील निशाद शेख यांनी सभोवतालच्या लोकांना धमकावलं की तुम्ही हिंदू काय करणार. हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. स्थानिक लोकांचा संताप, त्याचा उद्रेक होणं स्वाभाविक आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन काही गोष्टी आपल्याशी बोलण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. सगळ्यात पहिले त्या चांद शेखच्या लघवीचे नमुने गोळा करून नागपूरच्या प्रयोगशाळेत पाठवले पाहिजेत. म्हणजे त्या चांद शेखचा डी एन ए आणि तुमचा आमचा डी एन ए एकच आहे का वेगळा आहे ही गोष्ट स्पष्ट होईल. जर हा डी एन ए वेगळा असेल, म्हणजे कदाचित चांद शेखचे पूर्वज समजा अफगाणिस्तान किंवा मग उझबेकिस्तान किंवा मग तुर्की इकडनं आले असतील, तर मग टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. पण जर डी एन ए एकच आला तर काय करणार हा प्रश्न निर्माण होईल. मग तो जर डी एन ए एकच आला तर मग त्याच्या कौटुंबिक पार्श्वभूमीची तपासणी करण्यासाठी ती दिल्लीच्या प्रयोगशाळेत पाठवावे आणि मग तिथे तो पसमंदा होता का, आर्थिकदृष्ट्या त्याच्याच समाजातल्या लोकांनी त्याचं शोषण वगैरे केलं होतं का, आणि जर शोषण केलं असेल तर त्याला फुकट घर, नंतर मग वेगवेगळ्या फुकट धान्य, त्याच्या घरातल्या महिलांना लाडकी बहिणीचे फायदे वगैरे असे दिले की कदाचित तो असं वागणार नाही.
कारण या विषयावर माध्यमांनी तर मौन पाळलेलं आहे. कदाचित राज्याच्या तपास यंत्रणांनी, पोलिसांनी विनंती केली असेल. मुद्दा बरोबर आहे, पंतप्रधान मुंबईमध्ये होते. मुंबईमध्ये वेव्ज ही जागतिक परिषद पार पडत होती, जिथे शाहरुख खान, आमिर खान, आमिर खाननी तर मोदींमुळे देश सुरक्षित असल्याचं सांगितलं. ज्या आमिर खानलाच भारतात त्याच्या बायकोला सुरक्षित वाटत नव्हतं, त्याला आता मोदींमुळे देश सुरक्षित वाटायला लागलेला आहे. याच्यातच या देशाची केवढी मोठी प्रगती झालेली आहे ते दिसून येतं. आणि त्यामुळे अशा पार्श्वभूमीवर पाकिस्तान भारत यांच्यात युद्ध होण्याची शक्यता आहे आणि अशा परिस्थितीत जर धार्मिक आधारावर हिंदू मुस्लिम दंगे झाले तर मग आपण सगळे पाकिस्तानचाच डाव यशस्वी करण्यात यशस्वी झालो असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून कदाचित पोलिसांनी, तपास यंत्रणांनी विनंती केली असेल आपल्या माध्यमांना, नाहीतर मराठी माध्यमात तर अशा गोष्टी अगदी लगेच आणि कोणतंही किंतु परंतु न ठेवता जसं आहे तसंच दाखवतात. मला असं वाटतं की या सगळ्या परिस्थितीत आपलं कर्तव्य आहे की सामाजिक तेढ निर्माण होणार नाही, दोन समाजामधला दुरावा वाढणार नाही. कारण आपल्याला जे काही आहे ती आपली फक्त कर्तव्यच असतात, त्यांचे असतात ते हक्क, त्यांचे असतात ते अधिकार, मूलभूत अधिकार, आणि आपली असतात ती कर्तव्य. अशाच प्रकारे हा देश होतो, त्यांचे हक्क आपली कर्तव्य. आणि त्यामुळे त्यांना समजा वाटलं की औरंगजेबाच्या प्रतिकात्मक दहनात, औरंगजेबाच्या कबरीच्या दहनात किंवा त्याच्या नासधूस केली त्याच्यामध्ये त्या चादरीवर काही आयत लिहिलेले आहेत आणि म्हणून हिंसाचार करण्याचा मूलभूत अधिकार त्यांना आहे. पण आपला संताप व्यक्त करण्याचं कर्तव्य पार पडत असताना आपण त्याच्यातनं धार्मिक सामाजिक तेढ निर्माण होणार नाही याची काळजी घेणं आवश्यक आहे. इथे चूक त्या चांद शेखची नाही आहे, कारण त्या चांद शेखला पोलिसांनी अटक केलेली आहे, त्याच्या वडिलांना पण अटक केलेली आहे. आता आपलेच काही शोध पत्रकार मित्र शोधून काढतील की त्याचा मानसिक स्वास्थ्य बिघडलं होतं, त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती आणि म्हणून कदाचित त्यांच्या हातून हे झालं असावं. आपले राजकीय नेते त्याच्यात असाही शोध लावतील की हे सगळं मोदी सरकारनीच घडवून आणलं होतं किंवा देवेंद्र सरकारनीच घडवून आणलं होतं की हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करायची. आता तशा निवडणुकाही नाही आहेत, पण कदाचित ते दोघं बंधू एकत्र येतील म्हणून त्यांच्या भीतीने हे सगळं घडवण्यात आलं होतं वगैरे वगैरे.
पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन या सगळ्या घडामोडींचा विचार करायला पाहिजे. आणि सगळ्याच्या पलीकडे म्हणजे किती पलीकडे, तर शंभर वर्ष पलीकडे. कारण शंभर एकशे दोन वर्षापूर्वी स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जेव्हा हिंदुत्व या ग्रंथाची रचना केली होती आणि तेव्हा त्यांनी अतिशय स्पष्टपणे ही एक लाल रेषा, लक्ष्मण रेषा आखली होती, पितृभूमी आणि पुण्यभूमी. जे लोक या भारत मातेला, या देशाला सिंधू नदीपासून ते सिंधू सागरापर्यंत असलेल्या या देशाला आपली पितृभूमी मानतात आणि आपली पुण्यभूमी मानतात ते सगळे हिंदू. आणि मग त्याच्यातनं हा प्रश्न निर्माण होतो की त्याच्यामध्ये मग जर खास करून मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, अगदी ज्यू असतील, पारसी असतील, कारण त्यांची पुण्यभूमी ही या सिंधू नदीच्या पलीकडची आहे. मग ते भारतीय नाहीत का, ते हिंदू नाहीत का? त्याचंही सावरकरांनी अतिशय स्पष्टपणे विवेचन केलेलं आहे. जर तुम्ही हिंदुत्व हा ग्रंथ त्या दोन ओळींमधला संदेश जर वाचलात तर अगदी स्वातंत्र्यवीर सावरकरांनीही तेव्हाच्या अखंड भारतातल्या मुसलमानांना हे सूचित केलेलं आहे की तुमचा धर्म बदलला असला तरी तुमच्या पूर्वजांची, तुमच्या पितरांची ही भूमी हीच आहे आणि तुमच्या त्याची पुण्यभूमी ही हीच आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना नाकारू नका. अर्थात सावरकरांनाच या लोकांनी देशाच्या फाळणीचे जनक आपल्याकडच्या पुरोगामी लोकांनी सावरकर वा सावरकरांनाच जिन्नांच्या आधी जे सर सय्यद अहमद वगैरे यांच्यापर्यंत त्यांची गाडी जातच नाही, पण जिन्नांच्या द्विराष्ट्र सिद्धांताच्या आधी सावरकरांनी हिंदुत्व लिहिलं आणि त्यामुळे भारताच्या फाळणीचे जनक असं थेट सावरकरांनाच ठरवलं. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी एका कवीच्या मनाने ही आपली थेअरी मांडली होती, पण स्वातंत्र्यवीर सावरकरांपेक्षाही अतिशय सुस्पष्टपणे आणि अतिशय कोरडेपणाने जर या सगळ्या विषयाला कुणी हात घातला असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. एकोणीसशे चाळीस अर्थात सावरकरांनी लिहिल्यानंतर सतरा वर्षांनी जवळपास आंबेडकरांनी Pakistan or the Partition of India हे पुस्तक लिहिलं आणि या पुस्तकात डॉक्टर आंबेडकरांनी एका प्रकारे, म्हणजे त्यात सावरकरांचं नाव नाही आहे, पण एका प्रकारे सावरकरांच्या हिंदुत्वाला प्रतिप्रश्न केलेला आहे की उद्या जर अफगाणिस्ताननी भारतावर चाल केली, तेव्हाही अखंड भारत होता, तर तेव्हा पंजाब प्रांतातले लोक जे संस्कृतीने हिंदू आहेत पण धर्माने मुसलमान आहेत, जे सिंधू नदीच्या आतमधले आहेत, ज्यांची पितरांची भूमी हीच आहे आणि त्यांच्या पितरांची पुण्यभूमी हीच आहे, ते अशा वेळेला तुमच्या देशाची त्या संरक्षणासाठी त्या अफगाण लोकांशी लढतील का, त्यांना सामील होऊन दिल्लीवर हल्ला करतील? ते जे करतील, ते जर इकडे येऊन हल्ला करणार असतील तर फाळणी झालेली बरी आणि पूर्णपणे फाळणी झालेली बरी. अर्थात डॉक्टर आंबेडकरांचं साहित्य पचवण्याची ताकद ना त्यांच्या समर्थकात आहे ना त्यांच्या टीकाकारांच्यात आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही म्हटलंय ते अतिशय स्पष्टपणे म्हटलेलं आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जे काही म्हटलंय ते अतिशय स्पष्टपणे म्हटलेलं आहे. आणि म्हणूनही बहुधा राजकारणात दोघेही त्यांच्या हयातीत यशस्वी होऊ शकले नाहीत. कारण राजकारणात यशस्वी व्हायचं तर लोकांना जे ऐकायचंय ते सांगणं तुम्हाला आवश्यक ठरतं. जे सत्य आहे ते जर तुम्ही सांगितलं तर तुम्ही राजकारणात कधीही यशस्वी ठरू शकत नाही. कालांतराने आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने त्या पितृभूमी आणि पुण्यभूमीतली पुण्यभूमीची ही संकल्पना काढून टाकलेली आहे की फक्त तुमच्या पितरांची भूमी, जी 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 जे लोक भारताला आपल्या पितरांची भूमी मानतात ते हिंदू, अशा प्रकारची अधिक व्यापक सांस्कृतिक व्याख्या संघाने केलेली आहे. पण जेव्हा अशा घटना घडतात आणि जेव्हा आपल्याच डी एन एचे लोक अशा गोष्टी करतात आणि कालांतराने जेव्हा स्पष्ट होईल की तो काही मनोरुग्ण नव्हता, तो कुठल्या तणावाखाली नव्हता, घरच्या गरिबीला कंटाळून त्याने असं काही कृत्य वगैरे केलं नव्हतं, हे जेव्हा स्पष्ट होईल किंवा जर झालं तर मग हा प्रश्न निर्माण होईल की हे असं का व्हावं? कारण ही जी मांडणी आहे की जरी धर्म वेगळा असला तरी संस्कृती आणि संस्कृती एक आहे म्हणजे काय आहे, तर अतिथी घरी आला तर त्याला पाणी विचारणं ही संस्कृती आहे. मग तुम्ही ख्रिश्चन असा, हिंदू असा, मुसलमान असा, किंवा तो जर भुकेला असेल तर त्याला आपल्या ताटातले दोन घास देणं ही आपली संस्कृती आहे. सार्वजनिक ठिकाणी, तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी पाणपोई घालणं, झाडं लावणं की लोकांना सावली मिळेल, ही आपली संस्कृती आहे. मग आपली ज्यावर श्रद्धा नाही त्या देवळात, म्हणजे खरं तर तिथेही आपल्याला खरं काही आपली संस्कृती ही आहे की माझी श्रद्धा नसेल पण तुझी श्रद्धा आहे तर त्या श्रद्धेला मी नमस्कार करीन, किमान मी त्याचा अनादर करणार नाही, ही जर आपली संस्कृती असेल तर अशा प्रकारे दुसऱ्याच्या मंदिरात जाऊन अशा प्रकारची कृत्य करणं ठीक आहे. असे डाग असलेले चंद्र दिसतातच, पण समाजात त्याचा, त्याच्या समाजात त्याचा जो निषेध व्हायला पाहिजे तो निषेधही होत नाही.
पहलगामच्या घटनेच्या वेळेला ही तीच गोष्ट समोर आली की अशा वेळेला एक मौन बाळगणं समाज पसंत करतो आणि त्याच्यामुळे मग लोकांना प्रश्न पडतो की हे सगळं खरंच एक डी एन ए नंतर एक संस्कृती वगैरे हे कागदावरच आहे का प्रत्यक्षात आहे? आणि पुन्हा दुसरा प्रश्न याच्यातनं निर्माण होतो की याच्या पुढे काय? कारण जो आपला कायदा आपल्या कायद्यानुसार, कारण या सगळ्याची बातमी अशी झाली की मंदिरात जाऊन विटंबना केली. आता विटंबना करण्याचेही अनेक प्रकार आहेत. तिथे जाऊन काहीतरी कचरा टाकला तरीही विटंबना, आणि असलं कल्पनेच्या पलीकडचं गलिच्छ कृत्य करणं ही ही विटंबना, आणि दोन्ही विटंबनांना कायद्यात सारखीच शिक्षा आहे. आणि कदाचित हा व्हिडिओ होऊन आठवडाभर व्हायच्यात आपल्या न्याय व्यवस्थेला त्याची दया येईल की हा गुन्हा जामीनपात्र आहे. म्हणजे जरी सरकारनी त्याला अद्दल घडवायला काहीतरी पोलिसांनी कलमं टाकली आणि मकोका वगैरे लावला, लावेल असं मला वाटत नाही, पण तरी त्याला जामीन द्यायला, कारण हे तुम्ही कायद्याचा दुरुपयोग करताय आणि त्याच्यामुळे त्याला जामीन मिळायला पाहिजे असं आपलं न्यायालय त्याला वाटणं देखील स्वाभाविकच आहे. कारण न्यायालयाच्या दृष्टीने जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत माणूस निर्दोषच असतो. मुद्दा असा आहे की या घटना इतक्या नियमितपणे आपल्या डोळ्यासमोर येत असताना आपण त्या बघणार आहोत का आपण त्या डी एन एची गणना करणार आहोत? पण तो डी एन ए एक आहे हे सगळ्यांना माहिती आहे. कदाचित सगळ्या मानवजातीचाच डी एन ए एक असेल किंवा तो मिश्र झालेला असेल तो एक असेल. पण मुद्दा असा आहे की ही जर वस्तुस्थिती असेल, आणि वस्तुस्थिती त्याच्याहून भयंकर आहे. कालच बातमी वाचली एका दहावी पास झालेल्या मुलीनी तिचा फोटो आलेला आपल्या आईवडिलांबरोबर की त्या इंटरनॅशनल बोर्डात पहिली आलेली आहे का काहीतरी दिल्लीत, तिने स्वतःचं आडनाव न लावण्याचा निर्णय घेतला, कारण आडनावातनं आपला धर्म समोर येईल आणि म्हणून तिने फक्त स्वतःचं नाव लावलं परीक्षेत आणि आपला धर्म ह्युमॅनिटी, मानवतावाद असा आपला धर्म लिहिला. आणि तिचं केवढं कौतुक झालं, टाइम्स ऑफ इंडियामध्ये तिची बातमी आली, इतर सगळीकडे त्यांनी उचलून धरलं. म्हणजे एकीकडे आणि तिचं वय आणि या चांद शेखचं वय याच्यामध्ये उण्यापुऱ्या दोन चार वर्षाचा फरक असेल, दोनच वर्षाचा. म्हणजे एकीकडे हे टोक आहे, हे स-, एकोणीस वर्षाच्या मुलाला स्वतःचा धर्म, त्याचं तो प्रिय असणं हे सगळं ठीक आहे, दुसऱ्या धर्माचा द्वेष इतका असणं की या स्तराला जाऊन कृत्य करण्याची त्याची मानसिक तयारी असणं, आणि दुसरीकडे आपला धर्म जर समोर आला तर त्याच्यातनं लोकांना काय वाटेल म्हणून मानवता धर्म स्वीकारणारी आपली पिढी.
आणि या पार्श्वभूमीवर कशा प्रकारे प्रतिसाद द्यायचा? कारण आता बटोगे तो कटोगे, एक है तो सेफ है, आता पुढची पाच वर्ष किमान पुढच्या निवडणुका होईपर्यंत आठवणार नाही. आता शाहरुख खान, सलमान खान, आमिर खान, सैफ अली खान यांचा गराडा, कारण याच्यातनं कोट्यावधी भारतीयांना रोजगार निर्माण होणार आहेत आणि त्यामुळे रोजगाराची काळजीही घेतलीच पाहिजे. आता ते महत्त्व आहे आणि त्यामुळे आता बटोगे तो कटोगे दोन हजार एकोणतीस सालापर्यंत, किमान दोन हजार सत्तावीस सालच्या फेब्रुवारीपर्यंत घडवंचीवर ठेवण्याची गोष्ट झालेली आहे. आणि त्यामुळे कोणाच्याही भावना न दुखावणारा शांत सात्विक संताप व्यक्त करणं हेच तुमच्या आणि आमच्या हातात आहे. अतिशय दुःखाने हा सात्विक संताप मी व्यक्त करत आहे. अध्यक्ष महोदय, त्याची दखल घेतली जावी एवढीच विनंती आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा. आवडला नसावा असं मला वाटतं, पण तरी आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.